शिवसेना नेते खासदार संजय राऊत व माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्यात चर्चा. खासदार संजय राऊत यांनी दौरा करून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची प्रचाराची फिल्डिंग लावली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार, शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आज कवठेमहांकाळ तालुका दौरा केला. या दौऱ्यामध्ये खासदार संजय राऊत यांनी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांची त्यांच्याच दूध संघ कार्यालयात भेट घेतली. संजय राऊत व अजितराव घोरपडे या दोघांच्यात बैठक झाली. या बैठकीमध्ये शिवसेनेचे उपनेते नितीन बानुगडे पाटील सर, सांगली लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, जिल्हाप्रमुख संजय विभूते, माजी जिल्हाप्रमुख बजरंगभाऊ पाटील बैठकीवेळी उपस्थित होते. शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची लोकसभेची प्रचाराची धुरा आपल्या हाती घेतली आहे. चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराचे नियोजन करण्यासाठी व शिवसेनेची बांधणी करण्यासाठी खासदार संजय राऊत यांनी केलेला दौरा चर्चेचा विषय ठरला आहे. शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी कवठेमहांकाळ शहरात आल्यानंतर त्यांचे स्वागत तालुका प्रमुख मारुती पवार, परशुराम कारंडे, दिलीप गिड्डे, अनिल बाबर यांनी केले. त्यानंतर संजय राऊत यांनी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या दूध संघ कार्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी संजय राऊत यांचे स्वागत केले. त्यानंतर या दोघांची बैठक झाली. या बैठकीमध्ये सुरुवातीला कोणीही आत नव्हते. या दोघांच्यात काय चर्चा झाली याचा वृत्तांत मात्र समजू शकला नाही. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी 2019ची विधानसभा निवडणूक शिवसेनेच्या चिन्हावर लढवलेली होती. त्यानंतर शिवसेनेच्या कोट्यातून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी अजितराव घोरपडे सरकार यांची निवड झाली होती. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांचे अजितराव घोरपडे सरकार यांच्याशी आजही घनिष्ठ संबंध आहेत. या बैठकीमध्ये कोणती चर्चा झाली अथवा कोणता निर्णय झाला याबाबत कोणताही खुलासा खासदार संजय राऊत अथवा माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी केला नाही. त्यानंतर खासदार संजय राऊत व अजितराव घोरपडे सरकार या दोघांनी एकत्रित स्नेहभोजन घेतले. खासदार संजय राऊत यांनी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, नितीन बानुगडे पाटील सर, जिल्हा प्रमुख संजय विभूते, माजी जिल्हा प्रमुख बजरंग पाटील, कवठेमहांकाळ विकास सोसायटीचे चेअरमन तुकाराम पाटील, माजी चेअरमन दिलीप झुरे, ईश्वर पवार, तात्या नलवडे, पांडुरंग पाटील, तालुका प्रमुख मारुती पवार, उपतालुका प्रमुख संजय चव्हाण, दिलीप गिड्डे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अनिल बाबर, मल्हारी गेंड, परशुराम कारंडे, राजू गाडगे, सुहास खैर यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.